दंडवत प्रणाम. जर देवावर, परमेश्वरावर श्रद्धा असेल, विश्वास असेल, तरच आपण त्याच्या अस्तित्वाच्या अनुभूतीचा आनंद घेऊ शकतो आणि हाच आनंद आपल्या जीवनातील दुःख कष्ट दूर करत असतो. झाला असं, एक सद्भक्तांना कुष्ठरोग झाला. कुष्ठरोग काही अनेक उपचार घेऊन बरा होईना. शेवटी त्यांनी अध्यात्माची वाट धरली आणि त्यांचा कुष्ठरोग बरा झाला. गोष्ट आहे श्री क्षेत्र जाळीचा देव या ठिकाणची. अशी माहिती भेटते की जिल्हा जळगाव या ठिकाणच्या वाघोद्या गावातील एक सद्भक्त यांना कुष्ठरोग झाला. कुष्ठरोग झाल्यानंतर त्यांनी ठरवलं, अनेक उपचार घेऊन देखील काही बरा होईना. शेवटी अध्यात्माची वाट धरली आणि तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आले. 21 दिवस उपवास करेन, परमेश्वराच्या नामस्मरणामध्ये माझे संपूर्ण दिवस मी समर्पित करेन असा निश्चय करून ते आले आणि आपला एक एक दिवस ते परमेश्वराच्या चिंतनामध्ये समर्पित करू लागले. 21व्या दिवशी सकाळी स्वप्न पडलं की तू या ठिकाणी सावली कर, मी तुझा कुष्ठरोग बरा करेन. आणि काही दिवसांनी त्यांचा कुष्ठरोग बरा झाला. कुष्ठरोग बरा झाल्यानंतर त्यांना आठवण झाली या स्वप्नाची. त्यांनी तात्काळ लगेच त्या ठिकाणी मंदिर निर्माणाच्या कार्यासाठी आरंभ केला आणि त्या ठिकाणी मंदिर निर्माण केलं. सांगायचं तात्पर्य एवढं, जर आपली देवाबद्दल श्रद्धा असेल, विश्वास असेल, तर आपल्या जीवनातील दुःख कष्ट हे दूर तर होतातच, परंतु आपल्याला परमेश्वराच्या अनुभूतीचा आनंद देखील घेता येतो. तर चला आपण देखील अत्यंत श्रद्धेने परमेश्वराची सेवा करूया, भक्ती करूया आणि त्याच्या अस्तित्वाच्या अनुभूतीचा आनंद घेऊया. जय श्री चक्रधर, जय महानुभाव.